अरे तो नाही बसला, तो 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 करपलेला आहे रे.
सारखं वा पोरांनो, माझ्या रक्तात तुम्हाला साखर सुद्धा सापडणार नाही.
बहुत तेज हो रहा है.
ती चुकले. या साईडला चहावाला आहे ना, तुला मस्त आहे. इथं गाडी पार्क करून.
तुलाही मस्त नाही, त्याचा चहा मस्त आहे.
या ये आयडिया मुझे पसंद आया, मैं कर लूंगा ये. तुम्हारे पोट पोट पे मैं लात मार दूंगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आता एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपल्या डेली blogging चॅलेंज मधला vlog 3. आता आपण चाललेलो आहे बरोबर तळवड्यात. DY मधून आहे ना, हे आईस बॉक्स बाय केला होता, आईस बॉक्स आणला होता. त्याचा बर्फ बघायला चाललेलो आहे आता. एक कंपनी आहे तळवड्यात, एका मित्राला माहिती, त्याला विचारतो ॲड्रेस, आपण तिथं जाऊ. फक्त आपल्याला जरा इन्शुअर करायचं की एक दिवस राहते का नाही, म्हणजे नाही का ज्यावेळेस बाय केलं होतं ना, त्यावेळेस त्याला विचारलं की याच्यात म्हणजे किती दिवस राहू शकतो वगैरे, चिकन वगैरे भाजी आपण जर काही घेऊन गेलो बाहेर तर ते किती दिवस राहील फ्रोझन. तर म्हणलं एक दिवसापर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे आणि 15 दिवस तुम्हाला वापरा भेटते. 15 दिवसाच्या आत जर नसेल ना तुम्हाला आवडलं तर तुम्ही रिटर्न करू शकता, फक्त एक्सचेंज करता येतं, दुसरं अदर प्रोडक्ट घेता येतं त्यांचंच, रिफंड पैसे नाही होत. म्हणजे आता तेच बघायला चाललोय. बिल्ड क्वालिटी तर चांगली आहे याची, फक्त आता यूज कसा आहे ते बघायला लागेल आपल्याला. आणि मला वाटलं आज राव पब्लिक हॉलिडे, आज चौकडं आहे बरंचसं, दुकान बिकानं सगळी उघडी, कंपन्या वगैरे, कंपन्या बंद आहे, हॉटेल्स मोकळं उघडे, एवढं काय नाही आहे. आता प्रॉब्लेम असा झाला की आम्हाला ना त्या बर्फवाल्या कंपनीचा नंबर गावा ना, आता बर्फवाल्या कंपनीचा पहिला नंबर शोधायला लागणार आहे आम्हाला. इथं एक मित्र अजून आहे, त्याला विचारू आपण की नंबर भेटेन का आपल्याला. आणि आज रात्री, काल रात्री झोपलोच नाही, साधारण 6 वाजेपर्यंत जागो होतो. 6 वाजेपर्यंत जरा आपण एडिटिंग केली, 2 ब्लॉग जे आपले डेलीचे होते ते एडिट केले. अहो रायगडची सिरीज एडिट नाही केली मी, जवळपास रायगडचे आपले 3 ब्लॉग आहे ते एडिट केल्यानंतर आपण डेली टाकणार आहे. मग हे कसं ते आपण ब्लॉग आहे ना 3-3 दिवसात टाकतो ना, ते कंटिन्यू करणार 3 म्हणजे 9 दिवस, आणि त्यानंतर आपण डायरेक्ट टाकणार आहे डेली. अजून घरून चहा नाही पिऊन आलेलो, फक्त नाश्ता केलाय आणि सोबत आपलं चिकन घेतलेलं आहे, फ्राय चिकन, जे आपलं डेली डाईट आहे आपला तो फॉलो करतोय. जवळपास मी 2 महिने झाले आहे ना डाईट फॉलो करतोय, फक्त 31 डिसेंबरला बाहेर खाल्लं होतो आणि आता 26 जानेवारीला खाणार आहे, ते पण बायकोचा वाढदिवस म्हणून खायला लागणार आहे मला. चहा प्यायला जाऊ पहिला, अजून चहा नाही प्यायलो, लई चहाची तलब झालेली. आणि आपलं दररोज अड्डे जाऊ. वैभव आहे का बघू, वैभव पण घेऊन जाऊ. चांगले असे ये बघूया. राम मंदिरामुळे आज राम मंदिर प्राण प्रतिष्ठा आहे ना आज, सगळं बंद आहे.
येस, आज
मग तू कसं काय चालू तुला?
आम्ही पूजा करायला आलो.
<laughs>
हे काय झेंडा आम्ही पण लावलाय.
आज पब्लिक हॉलिडे आहे ना, सुट्टी आहे ना आज.
झेंडा झेंडा तर आम्ही पण लावलाय.
झेंडा लावला पाहिजे. आज पब्लिक हॉलिडे आहे ना, मग सुट्टी आहे सगळ्यांना आज तशी.
पब्लिक हॉलिडे आज. इथले कंपनीवाले काय त्यांचं काय डोकं चालतंय समजत नाही.
हा
त्यांनी चालू ठेवलेली. आता त्यांनी ठेवलं म्हणून त्यांचे वर्कर्स पण येत आहेत.
ते आहे, पण सुट्टी आहे तशी पब्लिक हॉलिडे मुळे. आज तळवड्यात काय 1.2 किलोमीटर दाखवत आईस काय ते आईस फॅक्टरी ना, आईस फॅक्टरी गुगलला टाकले 1.2 किलोमीटर का इथं कुठं तरी, पण आता बंद झालं ते दिसत नाहीये.
इथं कुठेतरी असणार पण बघा हो. हा ना.
मॅपवर टाकलं ना मी आता, तळवड्यात दाखवतो आपल्याला सरळ 1.2 किलोमीटर.
हा.
चला पब्लिक हॉलिडे तरी गर्दी किती, ट्रॅफिक तरी आहे राव. लोक बाहेर पडतात राव.
तेच म्हणताय काय कंपनी काय काय
या साईडला रथयात्रा वगैरे काय नाही ना, चिखली पिंपरी चिंचवडला जोरात असणार आहे.
ती भक्तिशक्तीवरनं जाणार आहे
आपल्या गावात आहे की रात्री आहे की
आहे रात्री ना, काल तर लय होती, काल चिखली तर 3-4 वाजेपर्यंत चालू झालता ना रे.
गावामध्ये. काल रॅली होती ना, इथनं
रॅली होती मोठी.
3 किलोमीटर लांब राहिली होती.
तळवड्यातनं सुटली.
हा ना, इथं चहा चहा पिऊ पहिला आपण, मग आपण जाऊ आईस फॅक्टरी बर्फ आणायला. भैया 3 रशियन.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
4 वाजले आता, 4 वाजता आम्ही आता पितो चहा. आता इथून जायचं आपल्याला बर्फ आणायला, आणि बर्फ आणल्यानंतर परत परत टाइमपास करीत हिंडायचं. आज करण्यासारखं काय आहेच नाही आज, आम्हाला काय काम नाही. तिघं बघतोय ट्रॅफिक बघतोय आता,
येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या बघत.
येणार जाणाऱ्या गाड्या बघतोय, ही कोणची चांगली ती कोणची चांगली. सगळ्यांनी झेंडा लावला. पब्लिक हॉलिडे म्हणला सुट्टीतलं ये राव, लोक बाहेरच पडले सगळी.
हा.
ट्रॅफिक तर आहे राव, सगळ्यांनी झेंडा लावला असे बघवे बघवे. गाडी कसली खास येऊ ना राव
आईचं
बाई, लय नाद गाडी राव. एखाद 2 करोड, 2 करोडची गाडी गेलेली, 2 करोड प्लस नाही 10 लाखाचं आहे. <laughs> आपल्या 20 गाड्या आहेत राव त्या वेलार मध्ये. रेंज रोवर का क्लास गाडी राव, असला बॉक्सी लुक आहे भारी. आता आपण जाऊ आईस बघायला पहिला. vlog बघणाऱ्या प्रेक्षकांनी फक्त बर्फ आम्हाला लागतं कामासाठी बॉक्स मध्ये टाकायला, आम्ही निर्व्यसनी.
नका माझ्यासारखं वा पोरांनो, माझ्या रक्तात तुम्हाला साखर सुद्धा सापडणार नाही.
बहुत तेज हो रहा है।
टिचुकले पोपट झाला. बर्फाची फॅक्टरी चालू, बर्फाची फॅक्टरीच बंद आहे आता. चला या साईडला फिल्टर करून साधारण बर्फ बंद असणार ते बरं का, आहे ना.
या पोपट कसं बघून इथं
मग त्याला ट्रेडमिलची काय गरज आहे, ट्रेडमिल पळून बर्फ बनवतो काय.
चालू बरं का, बाईनी सिक्रेट रोड ठेवलेला आहे बरं बर्फवाल्यांनी. हो, बर्फ भेटतोय का आपल्याला? लावलेलं तर आहे. आणि बॅग आहे आपला, हे 13 किलोच आहे ना?
बकेट आहे रे, बॅग नाही.
हा, तेच बकेट बाबा.
तुझ्या मिस्टेक सुधरवतो मी बाय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तू पिटावून
निघू दे, निघू दे. लेफ्ट लेफ्ट.
पिटावून म्हणजे मला पोत्यातून आला काय तू?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
लो, इसमें डाल दो ना डाय बर्फ इसमें.
वजन करतील ना ते.
ते बर्फ हे असा बर्फ असतो.
आई साई.
आवा आईस, हा क्रश आईस आहे बरं का. हे 5 किलो झाला. हे 5 किलो आहे की?
5 किलो है.
हाँ, क्या कैसा रुपये किलो है? कैसा रुपये किलो?
50 का है, 50 रुपये है.
50 रुपये. पाच पाच 25, 250 रुपये. अरे चला, पाण्यापेक्षा मागे 50 रुपये किलो, पाच पाच 25, 250 रुपये. याला बनवायला किती वेळ लागला असेल रे? किती लिटर पाणी लागलं असेल?
अरे काय त्याला किती किलो पाहिजे?
भैया, ये आइडिया मुझे पसंद आया, मैं कर लूंगा ये. तुम्हारे पोट पोट पे मैं लात मार दूंगा. अरे त्या पॅरामोटर पॅरामोटर करता होय तो, पॅरामोटर आहे. अरे सेम मशीन आहे पॅरामोटरची.
नाही काय काय विषय?
ग्लायडिंग नसतं का हवेचं पॅराग्लायडिंग, त्याच्या मागे आहे ना पॅरामोटर असतं असं. मला वाटतं त्याला तुला उडवा डायरेक्ट, पण त्याला लावलं की तू उडून बिडून नाही जायचं झालं कायमचा.
बिना देऊ का बर्फ बिकून थोडा?
पहिला भैया म्हणला, पहिला भैया म्हणला 50 रुपये नाही का? मला वाटलं 50 रुपये किलो म्हणतोय काय.
मला पण तेच वाटतं.
मला वाटलं 250 रुपये. अरे म्हणलं 250 रुपये बाई, 5 किलो बर्फ म्हणा किती लिटर पाणी लागलं असेल रे? आयला मी तेच म्हणलं राव, म्हणलं आता तर धंदा लय बेकार आहे. नंतर म्हणलं फक्त 50च करा म्हणलं तर हा बेकार धंदा आहे, मला करायचा. तो पिटलं नाही माझ्या डोक्यातलं की बाई पैसे पैसे
एकदा बनवायला बघत आहे.
10 रुपये किलो.
लय नाही, काय कामाचं नाही, यालाच करून देऊ. देखो, हे 100 ग्राम चिकन आहे. इथं मीठ टाकायचं ना आपल्याला? मोठं मीठ टाकायचं ना? आता मोठं नाही, बारकं आहे आमच्याकडं, मग बारकं टाकले.
खडा मीठा.
असं टाकायचं ना? हे वर कर ना थोडं जरा बर्फ.
रुको जरा.
अजून कर वर, मध्ये टाकू सेंटरला एकदम. अरे पण आपल्याला कमी कमी लागणार ना, कारण हे एवढं जर 5 किलो टाकलं, 13 लिटर टाकलं आहे, तर आपलं सामान पण टाकावं लागणार ना.
हा, मग ते तुझ्या ह्याच्यावर. अरे थोडा पण चालतो रे. आता तू घेतलाय जास्त रे.
मग तेच म्हणलं, आपण घेतला जास्त, बघू ना, बघायचं रे त्याला. थांब एक मिनिट.
बर्फ किधर मिलेगा सर?
छोट डाली आपलं.
हे बर्फ इधर भेटलाय, तळवड्यात भेटतो ना बर्फ.
इधर तळवडे में मिलता है.
क्या क्या रखेंगे इसमें? खाली चिकन के लिए लाया?
चिकन सब्जी सब लेके आएंगे.
हे का नितीन चालता चालता पैसे कमवतोय, आम्ही दिवस काढतोय.
आता <laughs> पैसे कमवतो म्हणते त्याला 10, 20, 30 यूज येतात आणि म्हणते पैसे कमवतो.
हा, येडा आहे काय?
तसं काय मी करोड रुपये कमवायला लागलो?
4 नंतर सगळ्या रथयात्रा चालू आहे आता. आता काय नाही, म्हणजे रात्रीच्या टायमिंगला 6-7 नंतर सगळं आहे ना स्टार्ट होईल. त्यावेळेस आहे ना कुठंच फिरता येणार नाही.
देहू मध्ये देखील आहे ना.
देव गावात पण आहे. आज बघण्यासारखं काय एवढं नाही राव, कारण सगळं बंद आहे. आज म्हणलं भांडार डोंगरा जावं, पण याला टाइम नाही. चालू आता घरीच. काय पितोय?
क्वार्टर
कायला बोलू तू?
बहुत तेज हो रहा है।
Good bye, good bye, good bye Marwari.
हा का?
चला, दुकान आहे भाऊचं. भाऊला धंदा आहे, आम्ही बेरोजगार आहे.
विठ्ठलवाडीवर आल्यावर कधी सर्वज्ञ प्रोव्हिजनला भेट द्या. हे त्याचे थांबा, फ्लेक्स आईवर आहे.
नाही नाही, फ्लेक्स नाही इथं. तुम्हाला दाखवतो. अरे दाखवतो मी, मला चेहरा दाखवून त्याचा.
त्यात सर्वज्ञ प्रोव्हिजनचे प्रोप्रायटर आहे. मला शिव्या देतोय म्हणून तो शिव्या देतोय मला.
एकदा आम्ही प्रणयाच्या दुकानापुढे आम्ही. नाही, शिवाय नाही देतो आपल्याला. जाऊ का आता? आम्ही चाललो चहा प्यायला. आम्ही आहे बेरोजगार. मग इकडे तोंडला पोहा लागलं.
के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार।
समोर सर्वज्ञ जनरल स्टोअर हो का इथे.
Provision and general store.
हा, कमीत कमी चांगल्या वस्तू भेटतील तिथं. मस्त. नाही नाही, चांगला धंदा करतोय. अरे तुझी मी मार्केटिंग करतोय, तू नालायक आणि मला बोलतोय, लाज वाटते का तुला? आता आम्ही आलोय परत देवगावात चहा प्यायला. इथे एक चहावाला आहे, स्पेशल चहावाला. लेमन टी लय भारी होतं. लेमन टी प्यायला गेलो आता. आणि आज एवढा मोकळा टाइम आहे ना, आज कुठं फिरायची पण इच्छा नाही आली. साधारण 3-3:30 वाजता उठलो मी. 3-2:30 वाजता उठलो, 2:30 वाजता, सॉरी, 2:30 वाजता उठलो. 3 वाजता फिरायला गेलो. फिरायचं काय आला, बर्फ पाहायला गेलो, तेवढंच काम करते हिंडतोय. आता म्हणलं चहा पिऊ जरा. आता गर्दी नाही, 7 वाजता लय गर्दी राहील साईडला आता. अहो इथं चालू आहे सगळं काम, सगळं करण्यात आलेलं आहे. 7 वाजता लय मोठी रॅली आहे. मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आता, मोदींच्या हस्ते. पण आता रथयात्रा निघणार आहे ना.
नाही, तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे साईडला आता. हो. साईडला अशी तयारी चालू आहे रथयात्रेची. बऱ्याच ठिकाणी पिंपरी चिंचवडला तर फुल पॅक आहे आता. मग दादाने लय मोठी रथयात्रा काढलेली. म्हणलं एल प्रमोला जाऊ पहिलं, आपल्या स्केचरचा बूट बघायचा होता. आता आपण एक नवीन लवकरच एक आपली ट्रिप तयार होतीये, ते आपण प्लॅन करतोय एक ट्रिप आपली. फक्त आपले पार्टनर शोधतोय, बघू कोण कोण येते, त्या हिशोबाने आपण हे करणार आहे. म्हणून आपण काय केलं, बॉक्स आणला तो बॉक्स चिकनवाल्याच्या इथे ठेवला, चेक करायला की ते एक 24 तास चालेल का नाही. ते जर झालं ना सक्सेस, मग कामच झालं.
थंड झालं.
माझ्या डाईटचं पूर्ण सामान घेऊन जाणार मग. मग काय प्रॉब्लेमच नाही ना कधी. मग येईन खरी मजा. फक्त पार्टनर <laughs> काय बघायचं आता, चहा प्यायचं फक्त.
चला तर पाहूया पुढे.
चहा प्यायल्यानंतर ते डोकं खाजावणार आता आम्ही. ट्रिप प्लॅन करणार ट्रिप. तर आता पहिले पार्टनर शोधायला लागणार आहे आता की आपल्यासोबत किती जण येणार. इथं चहावाला आहे, या साईडला चहावाला आहे ना, तुला मस्त आहे. इथं गाडी पार्क करून
तुलाही मस्त नाही, त्याचा चहा मस्त आहे.
<laughs> अरे तो नाही बसला, तो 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 करपलेला आहे रे. तो तर चहा चांगला आहे म्हणला बा. आहे ना, पब्लिक तर कमी दिसते ते, नाही तर अदरवाईज आहे ना. हो का, आता किती वाजले? 5 वाजले, सॉरी 5 वाजलेले. 5 वाजता या साईडला आहे ना पूर्ण आहे ना कंपन्यांच्या गाड्या सुटतात, फुल ट्रॅफिक असते या चौकात. आता तर नाही साधारण. आता चहा घेतोय, चहा घेतल्यानंतर बघू काय करायचे. तर चहा पिऊन परत गाडीतून बसलो. आज एवढं बोर झालंय ना लय लेट उठल्यामुळं की काय करावं काय कळत नाही. आता आता प्लॅन करतोय की डायरेक्ट भंडारा डोंगर थोडा वेळ जाऊ जरा बसायला, जरा मन शांत होईन जरा. नाही तर ना असं लय विचलित होतं मन. अरे रितेशला घेऊन जाऊ. आज काही ट्रॅफिक नाही काय नाही. आज रात्रीचा काय निघता येणार ना, रात्री फुल रॅली असणार आहे. मला राव शूज बघायला. ठीक आहे, नेक्स्ट टाइम जाऊ. उद्या आपल्याला बघू प्लॅन काय उद्या. उद्या कुठेतरी बाहेर जायला पाहिजे. आता लय बोर होतं आज, असं घरी थांबलं लय बोर होतं आज. काय दाखवण्याचं काय नाही. आपण भंडारा डोंगराव मग काय करायलाच नाही म्हणलं, जायचं भंडारा डोंगराव. आता काय करणार तेव्हा, जवळच आहे. बस आहे, भारी वाटत तिथे बरं का. आता सनसेट पण होईल. सनसेट व्हायला लय वेळ असा बघितलं तर 6:30 वाजता ना, अजून तासभर आहे.
त्याच्यापेक्षा
5:30 वाजलेले.
आणि तोवर आम्ही थांबणार नाहीये ह्याची तुम्हाला गॅरंटी,
नाही एवढ्या वेळ तर थांबणारच नाही कोण, पण जस्ट फक्त चाललोय जरा बसून येऊ.
कारण की मला खूप काम आहे आता. 75 लिटर्स गाई आहे माझ्याकडं, दूध काढायचं मला अजून.
ट्रेन नदी बघा, आपण आळंदीमध्ये गेलतो काल, आणि आळंदी आणि देवगावमध्ये किती फरक आहे बघा नदीमध्ये. किती नदी पाणी साफ आहे एकदम, अजिबात कुठं कचरा नाही एवढा. आणि या साईडला मंदिर आहे महाराजांचं मुख्य मंदिर, आणि हा बायपास आहे. त्या साईडला अजून एक बायपास आहे, आणि मध्ये एक रोड आहे साधा जुना. मग 2 बायपास आणि एक सिंगल रोड, त्याच्यामुळे ट्रॅफिक अजिबात नाही होत. हे येलवाडी गाव आहे, नदी क्रॉस केली की येलवाडी गाव, या साईडला येलवाडी गाव, या साईडला सांगुर्डी गाव, आणि मग मध्ये इंदूरच्या पलीकडं सुजवडी जवळ भंडारा डोंगर.
तीर्थ.
अजून सनराईज सनसेट व्हायला साधारण पाऊण तास आहे, पाऊण तास. हवा लय भारी चाललेली आता जोरात, एकदम गार हवा आहे. या साईडला लय भारी वाटतं. किती वेळा आल्यानंतर येऊच वाटतं इथं भंडारा डोंगराव. मस्त.
घरी जायचं, त्याच्यामुळं लवकर जायला लागणार आहे आम्हाला परत. तर म्हटलं सनसेट बघू आपण मस्त.
इथे खरं टेंट लावलं.
खरं शांती इथं बरं का. इथं खरं टेंट लावून जाऊ बाहेर. मला वाटतं उपाटरा डोंगर एकदा तरी कॅम्पिंग करायला यायला पाहिजे. <laughs> हो, इथं टेंट लावता येईल डायरेक्ट. आणि त्या साईडला मंदिर आहे मेन मंदिर. पटा डोंगराचा आपण एकदम डिटेल मध्ये vlog बनवलेला आहे, तुम्ही बघायचं असेल तर तुम्ही चेकआउट करू शकता.